नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक नवीन प्रकारचा व्हिडिओ बनवतोय. आज आपल्या आर जे ॲग्रोटेक या यूट्यूब चॅनेलवरती मी स्वतः रवींद्र जाधव. आज आपण नाशिकमध्ये एका ठिकाणी द्राक्ष बागेमध्ये पण आहे आणि तिथं आंब्याची काही झाडे पण आहेत. तर मला आंबा शेतकऱ्यांना काही गोष्टी ज्या प्रॅक्टिकली अनुभवातून जो अनुभव आलेला आहे त्याबद्दल माहिती सांगायची होती. त्याच्यामध्ये असं की आपण हा जो मोहर बघतोय हा बऱ्यापैकी मोहर आणि सेटिंग हे आत्ता आज तारीख आहे सर्वसाधारण चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर बऱ्याच ठिकाणी कोकणामध्ये पण आज फूट नाही आहे, पण या ठिकाणी नाशिकमध्ये आपण बघतोय तर ही एकाच बाजूनं फूट आहे पूर्ण झाडावरती. आणि ती बाजू दाखवा साहेब, त्या बाजूला बऱ्यापैकी पालवीच आहे. तर असं होण्याचं कारण म्हणजे तर ह्याच्यावरती द्राक्ष बागेला छाटणीच्या पूर्वी दहा ते पंधरा दिवस अगोदर इथरेल फवारलं जातं. आता हा बाग तीस कमीत कमी तीस दिवसाचा आहे आणि याला म्हणजे असं समजा की चाळीस पंचेचाळीस दिवसापूर्वी इथरेल फवारणी केलेली होती दोन ते अडीच मिली प्रति लिटर प्रमाणे. आणि ते इथरेल ह्याच्यावरती ज्यावेळेला ट्रॅक्टर फिरतो त्यावेळेला इथरेलचा स्प्रे ह्याच्यावरती पण बसला जातो. म्हणजे त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस असेल किंवा इथरेल असेल असं कॉम्बिनेशन घेऊन फवारलं जातं. तसंच काही प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स किंवा पी जी आर जे आपण म्हणतो ती याच्यावरती जी द्राक्ष बागेला मारलेली आहेत तीच ह्याच्यावरती पडतात. आणि म्हणून काय होतं की ह्या पानामधलं जे स्टोरेज आहे सायटोकायनिन आहे हे वाढलं जातं आणि त्याच्यामुळं सायटोकायनिन कार्बोहायड्रेट्स हे वाढल्यामुळं द्राक्ष सॉरी आंब्याची जी फूट आहे, फ्लावरिंग आहे ती एकाच बाजूची आपल्याला बघायला भेटते, जास्त आहे एकाच झाडावरती. आता सर्वसाधारण हे झाड सात ते आठ वर्षाचं असेल, परंतु ह्या दरवर्षी हे कलम पूर्ण येतं. आता ही व्हरायटी ॲक्च्युली केशर आहे, परंतु पूर्ण अर्ध झाड हे ह्या स्प्रेचं तुम्ही पानावरती बघू शकता, हे पूर्ण लेअर जे आहे ते हे फवारणीचे असे बसलेले आहेत. तर ह्या आंब्याच्या झाडाला पूर्णपणे लेअर बसल्यामुळं हे बघा अशा पद्धतीचा मोहर आलेला आहे. काही ठिकाणी हा मॅच्युअर मोहर पण आहे. तर अशा पद्धतीची मोहराची फूट, एकसारखी फूट आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी काही ठिकाणी सेटिंग पण आहे. इकडे दाखवा. तर हे या ठिकाणी असा आंब्याला यांनी कोणता स्प्रे स्पेशल घेतलेला नाही आहे, मात्र बऱ्यापैकी जे द्राक्षाला फवारणी केली जाते तीच याच्यावरती हवेने येते, उडली जाते आणि त्याचाच हा रिझल्ट आहे. तर आपण ते पण झाड दाखवा त्यांना, ते शेजारचं झाड दाखवा. तर इकडं बघा आता काही ठिकाणी असं फळ पण लागलेलं आहे.